खाडे बोलतोय मी, इथं आपला Sandeep kamble.
यामध्ये या सर, राकेश सर यामध्ये या. प्रदीप, कोण पकडली होती गाडी? सोडून दे.
अहो, वन वे मारली. आम्ही गेलो वन वे.
हा चला या.
हो, आपल्या तीन लेडीज कुठे आहेत?
नाही नाही नाही, थांबा.
हा.
नाही नाही, पूजन होऊ द्या, नंतर मग वर घ्या.
नाही, आता लगेच नाही. सुरुवातीला आपण फक्त महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करतोय, त्यानंतर आपला अन्नत्याग कार्यक्रम आहे, याच कार्यक्रमाला कनेक्ट करून चालू करा.
पूजन आणि राष्ट्रगीत झाल्याच्या नंतर वर. सर तोपर्यंत तोपर्यंत
हो, आपल्या लेडीज जा कोणीतरी. हो लेडीज मॅडम, तुम्ही वर जा.
या इकडे.
शूट करताय का? शूट करताय?
हा, करतो थोडा यार.
सर, व्हिडिओ घ्या तुमच्या ह्याच्यात.
हा, व्हिडिओ करतो, व्हिडिओ.
व्हिडिओ घ्या तुमच्या ह्याच्यात.
यामध्ये मध्ये बाकीचे
हो, या मॅम. थोडी सगळे
जास्त नका, बाजूचे असं बाजूला थांबून द्या, वर नका कोणी.
हा, मी बाजू
हा
चालू.
हा सर, हा खाडे सर, असं इकडे लेफ्ट मध्ये, आता माझ्याकडे बघा. हा, हा.
तर युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आयोजित माननीय तुषारदादा देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आपण गेले 7 दिवस झालं हे आंदोलन करत आहोत. आपल्या आंदोलनाच्या परंपरेप्रमाणे आणि आपल्या संस्कारांप्रमाणे आपण सर्वप्रथम आपल्या समाजाला आदर्श देणाऱ्या, आपल्या समाजाला शिकवण देणाऱ्या महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो. तर आपल्याकडे आपल्या माई समान, आपल्या आई समान असलेल्या निंबाळकर माई यांना मी विनंती करतो की आपण आपल्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
पुष्प पुष्प.
फुला पुढे.
तर पुढे पुढे फोटो घ्या.
महापुरुषांमध्ये माननीय शहीद बिरसा मुंडाजी यांच्या क्रांतिकारी विचारांचा आणि यांच्या क्रांतिकारी क्षणांचं स्मरण करून आपण आज त्यांच्या प्रतिमेला मानवंदना करत आहोत. आपल्या या संघटनेत, या यशामध्ये किंवा या संघर्षामध्ये ज्यांना महामानव म्हणलं जातं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण त्यांच्या विचारांचे पाईक होण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे स्वराज्याला आणि देशाला तसेच जगाला शौर्य दाखवणारे आणि शौर्याची शिकवण देणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे राजर्षी शाहू महाराज आणि शिक्षणा क्षेत्रामध्ये सुरुवात करणारे, सुरुवातीची क्रांती करणारे महात्मा फुले यांच्याही प्रतिमेचं पूजन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. आपल्या या लढ्यांमध्ये लढा सुरुवात होताना किंवा कोणत्याही लढ्याचा विचार येताना महापुरुषांनी दिलेल्या शिकवणीशिवाय कोणताही लढा उभा राहू शकत नाही. तर शाहू, फुले, आंबेडकर, बिरसा मुंडाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचे, यांच्या संस्कारांचे आपण पाईक आहोत. तर आता आपल्या महापुरुषांचं प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. आपल्या परंपरेप्रमाणे आता आपण राष्ट्रगीताची सुरुवात करणार आहोत. तर माझी सर्वांना विनंती आहे, आपण राष्ट्रगीतासाठी तयार व्हावं.
फ्लेक्स तिथंच ठेवा खाली, फ्लेक्स जवळ ठेवा.
जागेवर राहू द्या आपल्या समोर.
थोडस पुढे सर कसं वाटलं तर गर्दी होत असेल.
सावधान स्थितीत उभा राहा सगळे.
ऑर्डर देतो.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. जोर से ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की
जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जिंदाबाद, जिंदाबाद.
आपण सर्वप्रथम या देशाचे नागरिक तसेच देशभक्त आहोत. त्यानंतर आपली वेगवेगळी प्रोफेशन असतात. आज इथं आपण जमलेलो सर्वजण शिक्षक या प्रोफेशनमधले असलो तरी आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये देशाबद्दल एक उज्ज्वल आणि ज्वलंत भावना आहे. त्याच संस्कारामुळे आपण प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही राष्ट्रगीताने करत असतो. आता आपण मानव आहोत आणि मानवतेची एक प्रार्थना असते, तर त्या प्रार्थनेची सुरुवात आपण करावी. त्यासाठी आपण आरामात बसून घ्यावं. तर आपण जी प्रार्थना घेतोय, खरा तो एकच धर्म,
मोठ्या आवाजात म्हणायचं सगळ्यांनी.
लाईव्ह जाता का सर?
खरा तो एकच धर्म ही प्रार्थना जवळजवळ सर्वांना पाठ असेल.
नाही, काय अडचण नाही. बनवा, बनवू वाटलं तर लाईव्ह आहे.
ज्यांच्या नसेल ते मोबाईल मध्ये हे केलं तरी लगेच येतं.
लिरिक्स, खरा तो एकच धर्म लिरिक्स असं टाका, मोबाईलमध्ये ती प्रार्थना येऊन जाईल. तर आपण सुरुवात करतोय ही आजची प्रार्थना.
हात जोडून घ्या ना, फ्लेक्स खाली ठेवा.
हा, हो, आपण फ्लेक्स खाली ठेवून हात जोडू.
हात जोडा सगळ्यांनी प्रार्थनेसाठी.
आजची ही प्रार्थना जी आपल्या मनापासून, हृदयाच्या एकदम डीप पासून. हा बसून घे, मी बसणार.
बसा बसा.
बसा सर्वांनी. आपण ही प्रार्थना आपल्या आपला हा लढा यशस्वी होण्यासाठी परमेश्वराला करत आहोत.
अच्छा अच्छा अच्छा,
तर
चहा घेतला का?
मागे सर पाहिजे.
हा, ते
करू ना, करू ना. हे झाली ना एकदा मान आपल्या. चला करा चालू.
प्रार्थना ही आपल्या विधात्याला, आपल्या परमेश्वराला आपल्या मनापासून करायची आहे. प्रार्थनेचे बोल आहेत खरा तो एकच धर्म.
असं इकडून बसा आता तुम्ही तिथं किंवा इथं बसा. ठीक आहे.
माझी सर्वांना विनंती आहे, हात जोडून मनापासून या सोहळ्याच्या, या संघर्षाच्या यशासाठी आपण आज खरा तो एकीचे धर्म या बोलाच्या स्वरूपात परमेश्वराला प्रार्थना करू आणि आपल्या या लढ्याची यशस्वी आशीर्वाद आपण परमेश्वराकडून मागू. तर माझी विनंती आहे, आपण खरा तो एकीचे धर्म या प्रार्थनेची सुरुवात करावी. खरा तो प्रार्थनेच्या बोलाप्रमाणे
आता फ्लेक्स घ्या वर एकदम. मला थोडं जागा द्या जायला, थोडं जागा द्या समोर, थोडं मध्ये जागा ठेवा थोडीशी. वर वर उचला, पूर्ण फ्लेक्स वर उचला. थोडं जागा द्या मला, थोडं जागा द्या फक्त. ओके, थांबा थांबा, मला फोटो घ्या, समोरून फोटो घ्या. आता एक मिनिट मला समोर जाऊ द्या, मग नंतर वरी करा फ्लेक्स. मला जाऊ द्या, थोडंसं जागा द्या मला जायला फक्त. आता सगळ्यांनी फ्लेक्स वर करा एकदा, मला समोर जाऊ द्या फक्त. सॉरी, सगळ्यांचं चेहरे दाखवतो, सगळ्यांचं मनोगत.
पद कपात.
तात्काळ किंवा जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. हा, जेव्हा जाहिरात शब्द येतो तेव्हा आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. सेकंड फेज, जाहिरात द्या, जाहिरात द्या. ठीक आहे. जागेची कपात आयुष्याची वाताहात. जागेची कपात पूर्ण पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षक भरती. ठीक आहे? मुलांना शिक्षण द्या, आम्हाला नोकरी द्या. आपल्या आपल्या घोषणा
त्यांना आयुक्तांकडे पाठवायचं लक्षात असू द्या बरं.
जोपर्यंत
त्यांना आयुक्तांकडे पाठवायचा एक त्यांना.
जाहिरात येणार नाही.
काय त्यांची समस्या आपल्याकडे कोणाकडे सुटत नाही, आयुक्तांकडे सुटते. त्यांना आयुक्तांकडे पाठवतो. आयुक्त आले की मला सांगा, मी पाठवून देतो त्यांना.
ठीक आहे. आता 10% कपात जाहिरात आलीच पाहिजे. 10% पद कपात जाहिरात आलीच पाहिजे.
सगळं डिस्टर्ब करतात मध्ये.
सगळ्यांना झाले की मी ते घोषणा घेतो.
हा.
हे लाईव्ह चालू आहे का नाही?
तिथपर्यंत गेला पाहिजे आपला.
ब्लर दिसतो मला नेटवर्क.
त्यांच्यापर्यंत. आपल्याकडे लाऊडस्पीकरची सुविधा सध्या नाही आहे.
नाही हो, 200 होते.
चला, चालू करूया.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, क्लिअर नाही म्हणजे ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. हे बघा, 120 आले.
शिक्षक भरती, शिक्षक भरती, दोन वेळा.
दोन वेळा म्हणायचं आपण.
परत एकदा. शिक्षक भरती
थांबला, थांबला.
पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. तिथपर्यंत गेला पाहिजे आवाज, कानाचे पडदे फाटले पाहिजे.
10% पद कपात
झालीच पाहिजे.
झाली पाहिजे नाही.
10%
10%च्या जागा, 10%च्या जागा, रिक्त पात्र गैरहजर जागा, रिक्त पात्र गैरहजर जागा. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन, शिक्षण मंत्री साहेब आश्वासन,
पूर्ण करा.
समजू नका लाचार, मागतो आम्ही.
आमचा.